नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गलाई बांधव अडचणीत असताना संपूर्ण देशात त्यांच्या मदतीला धावत आहे ती अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन ही संघटना. अध्यक्ष अनिल पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष अजित भैया शिंदे यांनी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात थेट दिल्ली येथे गलाई बांधवांचा मेळावा घेण्यासाठी दिल्लीतील प्रगती मैदानातील जी ट्वेंटी हॉलची पाहणी केल्याने देशातील तमाम गलाई बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. या भव्य दिव्य मेळाव्यासाठी सबंध देशभरातून गलाई व्यावसायिकांचा महासागरच येणार असून महाराष्ट्रातील सर्व खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, बरेचसे आमदार उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. गलाई व्यवसायाला लघु उद्योगाचा दर्जा मिळवण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे मागणी करण्यात येणार आहे. कलम चारशे अकराच्या माध्यमातूनही अनेक गलाई बांधवांना त्यांची कोणतीही चूक नसताना पोलिसांकडून लुबाडले जाते. यावरही सरकारकडे कायद्यात बदल करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या भव्य दिव्य मेळाव्यासाठी संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष अजित भैया शिंदे, राष्ट्रीय सचिव किरण शेठ हसबे, राष्ट्रीय महासचिव शंकरशेठ पवार, पंजाब राज्याचे अध्यक्ष पोपटशेठ यादव, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष साहिल शेठ देवकर, गुजरातचे अध्यक्ष संपत शेठ माने, हरियाणा अध्यक्ष हरिदास तात्या पाटील, तेलंगणा अध्यक्ष अक्षय शेठ अर्जुन, आसामचे अध्यक्ष सुभाष शेठ बाबर, मध्य प्रदेश अध्यक्ष श्रीकांत शेठ देशमुख, मध्य प्रदेश सचिव नंदकुमार झंजे, कर्नाटक राज्यातून गणेश शेठ झंजे, केरळमधून शरददादा पाटील, बिहारमधून विठ्ठल शेठ, उत्तर प्रदेशमधून प्रदीप शेठ, सतीश शेठ बाबर, दिल्लीमधून शंकरशेठ शिंदे, प्रवीण शेठ, योगेश शेठ लेंगरे, हिमाचलमधून अनिल शेठ देसाई, पंजाबमधून सचिन पाटील, राजस्थानमधून दत्ता शेठ याबरोबर संघटनेचे सर्व राज्यांचे पदाधिकारी राबत आहेत. दिल्ली येथील कार्यक्रमासाठी संपूर्ण देशातील ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत त्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना व सदस्यांना विशेष आमंत्रित करण्यात येणार असल्याचेही अध्यक्ष अनिल पाटील यांनी सांगितले. National Gold and Silver Refinery Association, उत्तर प्रदेशमधील मराठी समाज, कोइंबतूर येथील मराठा मंडळ, चेन्नई येथील महाराष्ट्र मंडळ तसेच पांडेचेरी, वेल्लोर येथील संघटनांनाही विशेष आमंत्रण असणार असून यामध्ये राजकारण न आणता फक्त गलाई बांधवांच्या प्रश्नांसाठी जगातील सर्वात मोठा हॉल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारत मंडपम जी ट्वेंटी हॉल गलाई बांधवांच्या घोषणांनी दणाणून जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
दिल्ली येथील गलाई बांधवांच्या या मेळाव्याची मोठी चर्चा होत असून गलाई बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.